नमस्कार सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, मानवाला वेळेचे मोजमाप करण्याची गरज खूप वर्षांपासून वाटत होती. दिवस, रात्र, ऋतू, सूर्योदय, सूर्यास्त अशा नैसर्गिक गोष्टींचा वापर करून वेळ ओळखली जात होती. पण अचूक वेळ मोजण्यासाठी एखाद्या यंत्राची गरज होती आणि याच गरजेपोटी बांधवांनो घड्याळाचा शोध लागलेला आहे. बांधवांनो, आणि आज याच व्हिडिओच्या माध्यमातून घड्याळाचा खरा इतिहास तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहत आहात Avinash Mohite official Facebook page तसंच Avinash Mohite official YouTube channel. मित्रांनो, या फेसबुक पेजवरती, या यूट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदाच आलेला असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करा, अशी नम्र विनंती आहे. मित्रांनो, घड्याळाचा शोध अनेक टप्प्यातून घडला. सुरुवातीला सूर्य आणि पाण्याचा वापर होता, नंतर तांत्रिक घड्याळं बाजारात आली. मित्रांनो, पीटर हेनलीने आधुनिक यंत्राचा पाया घातला आणि पुढे तंत्रज्ञानाच्या विकासासोबत अचूक छोट्या डिजिटल घड्याळांचा जमाना सुरू झाला. आज आपण मोबाईल, स्मार्ट वॉचच्या माध्यमातून वेळ सहज पाहतो. पण बांधवांनो, काही काळापूर्वी ही साधने घड्याळाच्या इतिहासाचे फलित होती किंवा फलित आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक या आपल्या विचारपीठावरती सहर्ष स्वागत करतो. तुम्हाला तर माहिती, वेळ ही अमूल्य आहे, हे आपण सगळे ऐकत आलेलो आहोत. वेळ कोणासाठी थांबत नाही हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. तो सतत पुढे चालत असतो. म्हणूनच वेळेचं योग्य नियोजन करणं हे प्रत्येकाच्या यशाचं गमक असतं. पण हे वेळेचं मोजमाप करण्यासाठी जे साधन आहे, ज्याला आपण घड्याळ असं म्हणतो, त्याचा शोध कसा लागला हे खरंच अतिशय रंजक आणि प्रेरणादायी आहे. बांधवांनो, आज जरी आपण डिजिटल घड्याळात सेकंदाच्या अचूकतेने वेळ पाहतो तरी माणसाला वेळेचं मोजमाप करण्याची गरज खूप वर्षांपूर्वी भासलेली होती, हे सुद्धा आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, सर्वप्रथम इजिप्तमध्ये सुमारे चार हजार वर्षांपूर्वी सूर्याच्या छायेनुसार वेळ मोजली जात होती. हे घड्याळ सूर्यघडी म्हणजे सनडाईल म्हणून ओळखले जात होते. त्यानंतर बाबिलोन आणि चीनमध्ये पाण्याच्या घड्याळांचा म्हणजे वॉटर क्लॉकचा वापर पहिल्यांदा झाला. ठराविक वेगाने पाणी वाहत जात असताना वेळेचं मोजमाप केलं जात असे. बांधवांनो, त्यानंतर आले वाळूचे घड्याळ, हरग्लास. दोन काचेच्या नळ्या आणि त्यामधील वाळूच्या वाहण्यावरून बांधवांनो वेळ मोजली जात असे. पण ही सर्व घड्याळं निसर्गावरती अवलंबून होती.
रात्री पावसात ढगाळ हवामान असताना ती काही उपयोगी पडत नव्हती, ती निरुपयोगी होती. म्हणूनच तांत्रिक घड्याळांची निर्मिती ही मानवाच्या कल्पकतेचा कळस आहे. बांधवांनो, तेराव्या शतकात म्हणजे ईसापूर्व बाराशे ऐंशी ते तेराशेच्या सुमारास युरोपमध्ये पहिलं तांत्रिक घड्याळ तयार करण्यात आलं किंवा तयार झालं. ही घड्याळं चर्चच्या घड्याळ बुरुजांवरती बसवली जात होती. कशासाठी? तर त्यामध्ये बेल म्हणजे घंटा ठराविक वेळांनी वाजवली जात असे, जेणेकरून त्या काळी चर्चमध्ये येणाऱ्या लोकांना वेळ समजू शकेल. मित्रांनो, पीटर हेनली या जर्मन तंत्रज्ञानाने ईसापूर्व पंधराशे दहाच्या सुमारास पहिलं लहान घड्याळ तयार केलं. हे घड्याळ नूनबर्ग एक नूनबर्ग एक म्हणून प्रसिद्ध झालं. हेनलिन याला आधुनिक घड्याळाचा जनक सुद्धा म्हटलं जातं. मित्रांनो, त्याच्या या लहान घड्याळामुळे त्याच्या या लहान घड्याळामुळे व्यक्तीला स्वतःसोबत वेळ मोजता येणं सहज शक्य झालं. मित्रांनो, हे मानवी इतिहासातील मानवी इतिहासातील एक क्रांतिकारी पाऊल ठरलं, हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. बांधवांनो, एकोणीसशे तीस मध्ये क्वार्टज घड्याळ अस्तित्वात आलं, त्यामुळे वेळेचं मोजमाप अधिक अचूक झालं. एकोणीसशे सत्तरच्या दशकात डिजिटल घड्याळं बाजारात आली, त्यात L C D L E D डिस्प्लेचा पहिल्यांदा वापर झाला. बांधवांनो, तुम्हाला तर माहिती, आज स्मार्ट वॉच, मोबाईल, संगणक, इंटरनेट या सर्व घड्याळांमुळे आपण सेकंदा सेकंदाला अपडेट राहतो. सुनियोजित वेळेचं व्यवस्थापन करण्यासाठी घड्याळ किती महत्त्वाचं आहे हे सुद्धा सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, शिस्त, नियोजन आणि नियमानुसार काम करण्यासाठी घड्याळ अतिशय महत्त्वाचा घटक आहे, म्हणून ते तुमच्या आणि आपल्या सर्वांच्या जीवनाशी निगडीत आहे. विज्ञान, औद्योगिक क्षेत्र, वैद्यकीय सेवा सर्वच ठिकाणी घड्याळाचं अत्यंत मोल ठरलेलं आहे किंवा ते समजून आलेलं आहे. बांधवांनो, आज जेव्हा आपण आपल्या मनगटावर घड्याळ घालतो किंवा मोबाईलवरती वेळ पाहतो तेव्हा फक्त वेळ दिसत नाही, तर हजारो वर्षांचा मानवी बुद्धीचा आणि प्रयत्नांचा इतिहास सुद्धा आपल्या डोळ्यांसमोर उभा राहतो. मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर पीटर हेनलिक पासून ते आजच्या स्मार्ट स्मार्ट वॉच पर्यंतचा हा सर्व प्रवास ही केवळ तांत्रिक प्रगती नव्हे, तर माणसाचा वेळेवर नियंत्रण मिळण्याच्या धडपडीची गोष्ट इतिहास आहे.
तुम्हाला तर माहिती आहे, वेळ ही धनापेक्षाही मौल्यवान आहे, हे समजून घेतलं पाहिजे. वेळेवर काम करणाऱ्याचं हेच यशाचं रहस्य आहे. त्याचं यश कशात दडलंय तर वेळेत दडलेलं आहे, ते तुम्ही आणि आम्ही समजून घेतलं पाहिजे. म्हणून वेळेचं महत्त्व सांगण्याचा प्रयत्न आणि त्या वेळेवर नियंत्रण ठेवण्यासाठी पाहण्यासाठी ज्याचा उपयोग केला जातो त्याला घड्याळ असं म्हटलं जातं. त्याची history, इतिहास आज पहिल्यांदा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रेक्षकांसाठी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ, नवीन नवीन प्रबोधन आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण करण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तत्वता या ठिकाणी थांबतो, आपली रजा घेतो. आपण शेवटपर्यंत टिकून राहिलात, व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो.